गौतमी पाटील सोबत.
गाडी पैस मांजरी करून होती.
AMG Actor Prathmesh Jadhav.
हा.
तर आम्ही चाललो होतो शूटिंगला तर म्हणता येणार नाही, कारण लवकरच आपलं एक गाणं येतं आहे आणि ते गाणं आहे डायरेक्ट गौतमी पाटील सोबत. तर व्लॉग कंटिन्यू पाहत राहा, लवकरच गाणं तुमच्या भेटायला येईन. आणि तर चला आता आपला प्रवास कसा होतोय.
तर काय आता फिरायला चाललोय आम्ही.
इथं सरांची काय बडबड चालली काय समजा ना, आवाज येणार काय नाही, नुसतं आपलं चाललंय म्हणून बोलायचं म्हणून बोलायचं, नुसता वाऱ्याचा आवाज भर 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 भर.
तर काय म्हणते पब्लिक, तर स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज चालू आहे जरा थोडस ब्लॉग थंबनेल पाहायला असणार आहे तुम्ही.
लगेच गाण्याचं नाव सांगू नको का? जय हरे राम कृष्ण जगन्नाथ प्रेमान.
काय पाऊस चालू झाला.
किती पाऊस पडलाय बेकार.
ड्रायव्हर आहे का कोण आहे त्याला?
दादा तोंड
गाडी जाताना चालवायला
महेश मांजरेकर.
कोण कोण
गाडी महेश मांजरेकर होती.
AMG असला असला ड्रायव्हर, त्याला गाडी बसणार माहित नाही.
हा. गाडी बसत होती.
अहो, हाय वनी डायरेक्ट हित ना.
कसं वाटतंय भिजून?
काय नाही, सवय झाली त्यामुळे काय वाटत नाही.
<laughs> बघा गाडीची दशा कशी झालेली आहे.
गाईज, क्लायमॅक्स असला खतरनाक झाला ना, तुम्हाला चेक करतो मी, म्हणजे दाखवतो मी. दिसतंय का? एवढी झूमिंग नाही आयफोनला, दिसतो बेकार दिसतो.
तर मित्रांनो, आमचा प्रथमेश चक्क भिजला होता, पण ऊन इतकं आलं ना की आमचा प्रथमेश अख्खा वाळून गेला.
अरे, मी जन्नत में आलेलो आहे, जन्नत में. काय दिसतंय ते? आणि त्याचा लोखंडीवर मोठा व्हायचा, त्यामुळे आता जास्त काही दाखवत नाही.
तर आता फोटो सेशन वगैरे झालं सगळ्यांचं, तर आपण जाऊ आता पुढच्या प्रवासाला स्टार्ट करू. सगळं गजूळ पाणी, खराब पाणी हे सगळं, पण मस्त असं वाटतंय इथून. काय सरांनी चिखलामध्ये आणलंय फोटो काढायला आता.
नाही नाही, आम्ही
अहो सर, पण ते जोरा तिकडे राहिला.
जरा तिकडे नाही हो, दुसरा आहे ना एक इथं आहे ना दुसरा पाहायचा आहे. पहिलं खाली बघा तुम्ही, काहीतरी प्रॉब्लेम करताल आता.
काही पायाची वाट लागली बर. फोन वगैरे वल्ला झालाय पण.
कसं वाटतंय? त्यांचे घ्या, त्यांचे घ्या.
हा, कसं वाटतंय?
गारगार वाटतंय,
गार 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 गार. गरम होतंय लय.
गारगार वाटतंय, कसं वाटतंय? गारगार वाटतंय.
घर घर वाटतंय. पायाची वाट लागली सगळे, पण पाय वगैरे धुवून.
ए आता ही सोनाली गौरी आता गाडीवर.
तुम्हाला भिजून भिजून लय गार गार, लय म्हणजे लय बेकार भिजलोय बघा फक्त. कसं वाटतंय श्री प्रथमेश ऍक्टर?
काय नाही, येताने चांगलं गरम होऊन आलो, गरम पाण्याने आंघोळ केली.
पुण्यामध्ये आहे आम्ही आता सध्या.
आता इथं आलोय, पण गार पाण्याने सगळी आंघोळ झाली आमची, कपडे बिपडे ओले झाले. तर पाणी बिणी गळतंय सगळं, बघितलं का?
हे बघा आकाश स्टॉल बिल ओलं झालं, तिकडं सगळी थांबले.
टावेल नाही सर, टावेल नाही गेलं. 199 टावेल आणणार.
कशाला मग त्या बिचारीच्या तरी वाल्ला करतोय.
कपडे वाळवायला टावेल. कर स्टार्ट.
हे माझे सचिन सर यांच्याच मार्गदर्शनाखाली मी शिकलो आणि शिकतोय पण अजूनही शिकतोय. आणि कुठलेही नवीन प्रोजेक्ट्स असले की सर मला कॉल करतात, आवडीने कॉल करतात. ते बोलतात की तुझी टीम घेऊन ये, त्यांना आपण एक संधी देऊ आणि त्यांना प्रमोट करूया. तर हे आहेत Actor Prathmesh jadhav. हा, हे तर आहे तुम्हाला माहितीच आहे तुम्हाला. तर दोन शब्द बोलतील.
खूप छान वाटतं शुभमसोबत आणि शुभमच्या टीमसोबत काम करून, कारण की शुभमचं असं कधीच होत नाही की मी कॉल केला नाही तिने उचलला नाही. प्रत्येक वेळेस तो माझा कॉल रिसीव्ह करतो, माझ्याशी बोलणं चालणं असतं आणि खूप छान टीम आहे त्याची. असंच आम्ही सतत पुढे असंच काम करत राहणार आहे. आता हा आमचा दुसरा प्रोजेक्ट आहे गौतमी पाटील सोबत. याच्या अगोदर जो आम्ही केला होता प्रोजेक्ट सरकार तुम्ही केलं मार्केटच्या, तर असं मला वाटतं की तुम्ही पण ते गाणं नक्कीच पहा आणि आमच्या टीमला त्या गाण्यामध्ये तुम्ही पाहून आम्हाला लाईक्स आणि सबस्क्राईब वगैरे करा.
Thank you sir. Thank you
Thank you so much.
Finally आपण हे वारजेला सोडून चाललोय.
हाय, नमस्कार सर्वांना. तर आमचा
आम्ही तर आता आम्ही चाललोय घरी. रेसल वगैरे झाली सगळे. तर ही सगळी आता वानर सेनाला घरी सोडायचं आणि मग घरी जायचं. एक लय थंडी वाजायला लागली गाईस. तर ही गाडी ना बंद पडली आहे. तर लय बेकार सीन झालाय, काय करावं आता समजा ना. अजून इथंच आहे, अजून लय लांब जायचं, जवळजवळ 100-150 किलोमीटर लांब जायचंय अजून. काय विषय हो? अशा गाडीला प्रॉब्लेम आलाय, बघितलं कशी मला वाट लागली बरं सगळी.
क्या है दूरी से हम ढूंढ के जाए.
这你别笑。
अरे तू गाडी चालव, मी अशी येते.
तुला मागं बांधू आपण आणि मग.
गाडी गॅरेजला लावली आता.